shreeswamisamarth. स्वामी कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. लवंग आणि कापुराच्या उपायाने तुमचे सर्व दुःख हे दूर होतील. लवंगाचे फायदे प्रत्येकजण श्रीमंत होण्याकरता किंवा आपले गरिबी हटवण्याकरता प्रयत्न करत असतो, पण पूर्णपणे जीव ओतून मेहनत करून सुद्धा यश येत नाही, पदरी अपयशच पडते. याचा अर्थ असा नाही की तुम्ही कमी पडता. कधी कधी तुमची ग्रहदशा सुद्धा चांगली नसते. तुमची स्वप्न पूर्ण करण्यासाठी किंवा तुमची ग्रहदशा सुधारण्यासाठी काही उपाय आहे ते तुम्ही केले तर तुमच्या जीवनात नक्कीच बदल हा घडेलच. लवंगाचा उपाय सामान्यपणे आजारपणात औषध म्हणूनच नाही तर पूजेमध्ये पण लवंगाला ऊर्जेचा वाहक मानला जातो. मग तो सकारात्मक असं वाहन, अकारात्मक नकारात्मक यासाठी, कारण लवंगाचा उपाय तंत्रमंत्रमध्ये पण होतो. घरातील नकारात्मक ऊर्जा घालवण्यासाठी प्रयत्न केला पाहिजे. नकारात्मक ऊर्जा घरात आलीच नाही पाहिजे यासाठी लवंगाचा उपाय तुम्ही नक्की करून बघा. शनिवारी किंवा रविवारी संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेस आपल्याला 5 लवंग घ्यायचे आहे. तसेच 3 मोठ्या इलायच्या घ्यायच्या आहे व 3 कापूरवड्या घ्यायच्या आहे. भीमसेनी कापूर असेल तर फार उत्तम. हे सर्व घेऊन पंतीमध्ये मुख्य दरवाजाजवळ जाळायचं आहे. यानंतर याची राख मुख्य दरवाजाच्या उंबरठ्याला लावायची आहे. लवंग घेताना कुठेही तुटलेले फुटलेले नसावे असे साबूत लवंग आपण घ्यावे. त्याला पुढे फूल देखील पाहिजे असेच लवंग आपल्याला घ्यायचे आहे. तुम्हाला जर तुमच्या घरातील नकारात्मक ऊर्जा कायमची घालवायची असेल तर 5 लवंगामध्ये 3 मोठे तमालपत्र, 3 कापूरवड्या सोबत जाळून त्याचा धूर घराच्या प्रत्येक खोलीत फिरवून घेतल्यास देखील नकारात्मक ऊर्जा बाहेर जाते. मग तुम्ही रोज देखील असा उपाय करू शकता. कोणाची गरज किंवा वाईट वेळ निभवण्यासाठी आपण धर्म म्हणून मदत करतो खरे, पण समोरचा व्यक्ती जाण न ठेवता सारखे मागूनही वर्षानुवर्षे उधारी परत करत नसेल तर लवंगाचा उपाय हा नक्की करून बघावा. कधी कधी असे होते की आपण पैसे मागून थकतो आणि मग आपल्यालाच लाज वाटते आपले पैसे मागण्यासाठी, तर तेव्हा तुम्ही हा उपाय आवर्जून करावा. तर 7 लवंगा हातात घेऊन मंगळवारी 7 वेळा मारुती स्तोत्र म्हणायचे आहे आणि त्या लवंगा उधारी घेतलेल्या व्यक्तीच्या घरात दक्षिण दिशेस टाकून द्यायचे आहे. अमावस्या किंवा पौर्णिमेच्या दिवशी छोट्या हवनकुंडात 21 लवंगा टाकून लक्ष्मी मातेचे स्मरण करत हवन करावे आणि देवीला प्रार्थना करावे की पैसे परत मिळावेत अशी माझी इच्छा. बघा, तो व्यक्ती 7 दिवसात स्वतःहून पैसे घेऊन तुमच्या दारामध्ये नक्कीच येईल. तसेच भरपूर वेळा आपण इंटरव्ह्यूसाठी जात असतो, पण आपण इंटरव्ह्यूमध्ये फेल होतो, तर अशा वेळेस आपल्याला हा एक उपाय करायचा आहे. नोकरीच्या इंटरव्ह्यूसाठी जाताना 2 लवंगा तोंडात घेऊन चावत जावे आणि इंटरव्ह्यूसाठी जाणाऱ्या कंपनीच्या मुख्य प्रवेशद्वारावर लवंगाचे उरलेले अवशेष फेकावे. हा उपाय नोकरी मिळवण्यासाठी अतिशय प्रभावी आहे. मग तुम्ही प्रवेशद्वारावर अगदी कडेला कुठेतरी टाकले तरी पण चालेल, पण आपल्याला ते उरलेले अवशेष तिथेच टाकून यायचे आहे.
तसेच एखाद्या गोष्टीत मेहनत करून सुद्धा फळ मिळत नसेल किंवा बऱ्याच दिवसापासून मनासारखे काहीच घडत नसेल तर 21 मंगळवार तिळाच्या तेलाच्या दिव्यात 2 लवंगा टाकून दिवा पेटवावा आणि मनातील इच्छा हनुमंताला सांगून हनुमान चालीसा म्हणावे. यामुळे देखील आपली जी काही इच्छा आहे ती देखील पूर्ण होते व आपल्याला मेहनतीचा मोबदला देखील मिळतो. राहू केतूची कुंडलीमध्ये दशा चांगली नसेल तर अशा परिस्थितीत कुठलेच आर्थिक व्यवहार किंवा स्वतःचा व्यवसाय देखील आपला नीट चालत नाही. सतत काही ना काही नुकसान होते. अशा परिस्थितीमध्ये राहू केतूच्या दशा नीट होण्यासाठी शनिवारी कोणाला तरी लवंगा दान कराव्यात. जर कोणी दानमध्ये घेऊ इच्छित नसेल तर त्या शंकराच्या पिंडीवर अर्पण करून टाका. हा उपाय 40 दिवस सलग न चुकता करावा. राहू केतूचा प्रभाव नष्ट होऊन घरात आनंदी आनंद नांदेल. तुम्ही लवंगाचे रोपटे देखील दान करू शकता. जर तुमची मुलं अभ्यासात थोडी कमजोर असतील तर बुधवारी 11 लवंगा लाल कपड्यात बांधून पूजा घरात ठेवून ओम गण गणपतये नमः, ओम गण गणपतये नमः या मंत्राचा 108 मण्यांची माळ जप आणि रोज एक लवंग मुलाला खाण्यास द्यावी. असं 11 दिवस करावे. असं केल्याने मुलाची स्मरणशक्ती ही नक्कीच वाढते. घरातील लहान बाळ कुठल्याही गोष्टीला घाबरत असेल तर 2 लवंगा घरात जाळून त्याची किंचित राख जिभेवर ठेवून त्याच्या कपाळाला ती राख लावावी. यामुळे मूल हे घाबरण्याचं बंद होईल. रोज घरामध्ये कापूर जाळून त्याचा धूर संपूर्ण घरात करावा. यामुळे घरातील कलह दूर होतो. त्याचबरोबर कुटुंबातील सदस्यांमध्येही प्रेम टिकून राहते. आजारपण घराचा रस्ता विसरतात. घराच्या शांतीसाठी हा उपाय खूप प्रभावी मानला जातो. आपल्याला अगदी साधा आणि सोपा हा उपाय आहे. तुम्ही अगदी रोज केला तरी पण चालेल. जर तुमचा पैसा एखाद्या व्यक्तीकडे बराच काळ अडकला असेल आणि अनावश्यक खर्च वाढत असेल तर लाल गुलाबाच्या फुलात कापूर आणि लवंगाचा तुकडा टाकून दुर्गा मातेला अर्पण करा. यामुळे आर्थिक लाभांसोबतच तुमचे अडकलेले पैसेही परत तुम्हाला मिळतील. रोज संध्याकाळी देवीची कापूर आरती करावी. शास्त्रीय दृष्टिकोनातून पाहिले तर घरात लवंग आणि कापूर जाळल्याने घरातील हवा शुद्ध होते. विज्ञानानुसार लवंग आणि कापूरमध्ये असलेले घटक घरातील हानिकारक बॅक्टेरिया घालवून टाकतात. तसेच आपण कापूर रोज जाळला तरी पण अतिउत्तम आहे. रोज सकाळी आणि संध्याकाळी घरामध्ये 3 सांजेला देवाची आरती करताना कापूरची वडी जाळायला पाहिजे आणि घरातल्या सगळ्यांनी ती आरती घेतली पाहिजे आणि रात्री झोपण्यापूर्वी कापूर जरूर जाळावा. यामुळे दुःख आणि त्रासातून देखील आपली सुटका होत असते. रोज तिन्ही सांजेला देवाला दिवा अगरबत्ती लावल्यानंतर मनापासून आणि शांतीपूर्वक आपण हनुमान चालीसा देखील वाचायला हवे. यामुळे आपल्यावर बजरंगबलीची कृपा राहील व आपल्या आयुष्यात असणाऱ्या सर्व बाधा आहेत त्या देखील दूर होतात. आपण संकटांना सहजपणे सामोरे देखील जातो.
तसेच घरातील एखाद्या व्यक्तीवर संकट आले असेल तर एक पाणीदार नारळ घेऊन त्या व्यक्तीवरून 11 वेळा उतरून घ्या आणि एखाद्या देवस्थानाच्या पवित्र अग्निकुंडातील अग्नी तो नारळ जाळून टाका. हा उपाय 5 शनिवार करा. हा उपाय केल्याने त्या व्यक्तीवर अचानक आलेले संकट देखील दूर होऊन जाते. झाडे, गाय, कुत्रा, पक्षी, उपाशी गरजू व्यक्तींना अन्न आणि पाणी दिले तर त्यांच्या तृप्त झालेल्या मनाचा चांगला आशीर्वाद आपल्याला मिळतो. या अन्नदानाला वेदांच्या पंचायतनातील एक विश्वदेव यज्ञकर्म असे म्हटले जाते. हे सगळ्यात मोठे पुण्य मानले जाते. ते केल्यामुळे दुःख आणि त्रासातून देखील आपल्याला मुक्ती मिळत असते. जर तुम्हाला मानसिक त्रास आणि ताण किंवा एखादे संकट आले असेल तर शुक्रवारी माता कालिका देवीच्या मंदिरात जाऊन आपल्याकडून जाणते अजाणते पण झालेल्या सर्व पापांची क्षमा मागा. 5 शुक्रवार हा उपाय केल्यास सर्व संकटे नक्कीच दूर होतील. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. धन्यवाद.